नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत महाराष्ट्र म्हणजे महा टी ई टी म्हणजे महाराष्ट्र राज्य शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या पेपर एक आणि पेपर दोन विभागातील बालमानसशास्त्र या विषयाशी निगडीत असणारे काही घटक. आजचा घटक आहे अध्ययन प्रक्रिया स्वरूप व्याप्ती. चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अध्ययन प्रक्रिया स्वरूप उत्पत्ती. पण शास्त्रज्ञ यांनी अनुभव वर्तनातील सुधारणा म्हणजे अध्ययन असं व्याख्या केली आहे. तर गॅरेट यांच्या मतानुसार अध्ययन म्हणजे अशी कृती जी कृती नव्या परिस्थितीला प्रतिसाद देण्याचे आयोजन करते. अध्ययन म्हणजे परिस्थितीला अनुलक्षून केलेल्या क्रियेमध्ये हेतुपूर्ण व टिकाऊ स्वरूपाचे बदल. अनुभवातून सं संभवणाऱ्या वर्तनातील बदलास अध्ययन असे म्हणता येईल. गॅट्सच्या मते शिक्षण म्हणजे विकासनशील असा वर्तन बदल होय. अध्ययन प्रक्रियेची ठळक वैशिष्ट्ये. अध्ययन प्रक्रियेची ठळक वैशिष्ट्ये खालीलप्रमाणे आहेत. अध्ययन हे सहेतुक असते. उद्दिष्टाशिवाय अध्ययन संभवत नाही. अध्ययन ही आजन्म चालणारी प्रक्रिया आहे. अध्ययनातून टिकाऊ स्वरूपाचे अपेक्षित बदल होतात. सर्व प्राण्यांचे अध्ययन सारखे नसते. अध्ययनाचे एका ठिकाणी झालेल्या ज्ञानाचा उपयोग दुसऱ्या प्रकारच्या ज्ञानात अध्ययनाचे अध्ययनात होऊ शकतो. त्यानंतर अध्ययन प्रक्रियेचे स्वरूप अंगे. त्याचं उद्दिष्ट आहे. अध्ययन नेहमीच उद उद्दिष्टाधीन असते. उद्दिष्टाशिवाय अध्ययन संभवत नाही. म्हणजे अनेक लोक शिकण्यामागे काही ना काहीतरी उद्देश असतो. अध्ययन ही उद्देश ध्येयाच्या दिशेने वाटचाल करणारी प्रक्रिया आहे. त्यानंतर प्रेरणा म्हणजे मोटिवेशन. अध्ययनासाठी केवळ उद्दिष्ट असून भागत नाहीत. ठरलेल्या ध्येयापर्यंत जाण्यासाठी प्रेरणेची गरज असते. व्यक्तीला प्रेरणा प्रोत्साहित करतात. प्रेरणेमुळे कार्य गतिमान घडते व योग्य दिशेने घडते. प्रेरणा ही आंतरिक किंवा बाह्य दोन्ही प्रकारची असू शकते. त्यांचा योग्य वापर करून अध्ययनकर्त्याला कार्यप्रणव करता येतो. त्यानंतर आहे शोधन. शोधन म्हणजे शोध घेणे. उद्दिष्टांची जाणीव झाली की शोध सुरू होतो. त्यानंतर आहे चुकीचे प्रयत्न टाळून योग्य दिशेने प्रयत्न करणे व ध्येय गाठणे एक एवढा अर्थ शोधन या शब्दात समावलेला आहे. विविध कौशल्य मिळविण्यासाठी शोधन आवश्यक असते. त्यानंतर आहे हालचालींची पुनराव रचना मोटिफिकेशन मॉडिफिकेशन.
उद्दिष्टांच्या पूर्वता पूर्णत्वासाठी विविध हालचाली कराव्या लागतात. त्यापैकी योग्य हालचालींची पुनर्रचना केली जाते व अनावश्यक हालचाली बंद केल्या जातात. उदाहरणार्थ पोहायला शिकणे, सायकल शिकणे इत्यादी. त्यानंतर आहे समायोजन म्हणजेच ॲडजस्टमेंट. उद्दिष्टांच्या पूर्णत्वासाठी हालचालींमध्ये सहजता व सोपेपणा येणे आवश्यक असते. म्हणजे म्हणजे परिस्थितीशी जुळवून घेणे घ्यावे लागते. आवर्तने म्हणजे रिव्हिजन. अध्ययनासाठी निवडलेल्या कृती पुन्हा पुन्हा कराव्या लागतात. यामध्ये आवर्तने चुका कमी होतात. उदाहरणार्थ पाढे पाठ करणे. त्यानंतर आहे परिपक्वता म्हणजे मॅच्युरिटी. व्यक्तीची शारीरिक मानसिक परिपक्वता असेल तर अध्ययन लवकर व चांगले होते. उदाहरणार्थ मूर्त कल्पना समजण्यासाठी मानसिक पक्वता आवश्यक असते. त्यानंतर आहे मर्मदृष्टी म्हणजे इन्साईट. सुरुवातीला विद्यार्थी प्रयत्न पद्धतीने शिकतो, परंतु अनुभव, बौद्धिक सामर्थ्याच्या बळावर तो मर्मदृष्टीच्या मदतीने समस्येची उकल सहज करतो. तर ही झाली अध्ययन प्रक्रिया, स्वरूप आणि उत्पत्ती. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून इतर विद्यार्थ्यांना देखील या व्हिडिओचा फायदा होईल आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.